शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचा नागपूरमध्ये जामठा स्टेडियमजवळ ठिय्या, तर उद्या आंदोलन अधिक तीव्र करणार, चक्काजाम करणार कडूंचा इशारा. Uddhav Thackeray भस्म्यारोग झालेला ॲनाकोंडा. ठाकरेंनी अमित शहांवर केलेल्या टीकेवर एकनाथ शिंदेंकडून उत्तर, तर भाजपच्या नेत्यांकडून उद्धव ठाकरेंना अजगर आणि नागाची उपमा. वरळीतल्या कथित बोगस मतदारांबाबतच्या आदित्य ठाकरेंच्या प्रेझेंटेशनची मुख्यमंत्र्यांकडून खिल्ली. आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू बनू नये, मुख्यमंत्र्यांचा टोला. राज ठाकरेंना सोबत घेण्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीत दोन मतप्रवाह. राज ठाकरेंच्या बदलणाऱ्या भूमिकेचा फटका बसू शकतो, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी शरद पवारांकडे व्यक्त केली भावना. फलटणमधील महिला डॉक्टरचा मृत्यू गळफास घेतल्यानंच शवविच्छेदन अहवालात समोर, तर मुलीची हत्या झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. CDR रिपोर्टमधून नवे धागेदोरे मिळवण्याचा पोलिसांचा प्रयत्न. पुण्यातील जैन बोर्डिंगच्या व्यवहारातील 230 कोटींवरून पेच निर्माण. गोखले बिल्डरनं खरेदीपोटी दिलेली रक्कम गोठवण्याची धंगेकरांची मागणी. 30 तारखेच्या धर्मादाय आयुक्तांसमोरील सुनावणीकडे सर्वांचं लक्ष. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचे आदेश दिलेच नाहीत, मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यामुळे नवा संभ्रम, तर फडणवीसांनी ठाण्यानंतर बारामतीकडे मोर्चा वळवला, रोहित पवारांचा आरोप. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, 8व्या वेतन आयोगाला मंजुरी, 50 लाख कर्मचाऱ्यांना होणार फायदा.